डॉ. जे. जे. मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजयराज मगदूम यांच्या वाढदिवसानिमित्त डॉ. जे. जे. मगदूम फार्मसी कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे आणि आदर्श ब्लड बँक सांगली यांच्या संयोगानं दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5पर्यंत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात फार्मसी कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा तसेच प्राध्यापकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात 49 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. अपघातग्रस्त व्यक्ती, गर्भवती महिला, थॅलेसेमिया आणि गंभीर आजार लोकांचे जीव वाचवण्यात यावा या हेतूनं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. रक्तदात्यांना सेंटरच्या वतीनं अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील अडमुठे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार एस पाटील, उपप्राचार्य डॉक्टर सतीश किलजे, डॉक्टर प्रियांका गायकवाड तसेच आदर्श ब्लड बँकेचे डॉक्टर भास्कर कुलकर्णी, संजय टकले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्ट सदैव समाजाच्या हितासाठी व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी असे उपक्रम राबवत राहील, असा विश्वास संस्थेचे कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे यांनी व्यक्त केला. या शिबिरास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार एस पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमाला संस्थेचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांनी शुभेच्छा दिल्या. या रक्तदान शिबिराचं आयोजन कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रोग्राम ऑफिसर प्राध्यापक प्रणील तोरसकर, प्राध्यापक सौरभ समडोळे, प्राध्यापक सुमन होळीकरी व NSS विद्यार्थी प्रतिनिधी कुमार सात्विक चव्हाण यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.